Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
बंधूंनो नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. काल जेव्हा मी डोनाल्ड ट्रम्पचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामुळे मला थोडंसं जेलसी वाटली. जेलसी इन the sense की एखाद्या राष्ट्राध्यक्षाचा आपल्या देशावरती किती प्रेम असावं. वारंवार मी अमेरिकेच्यासाठी हे करील, अमेरिकन लोकांसाठी मी हे करील, अमेरिकन लोकांचं कम्फर्ट मी बघील, अमेरिकन लोकांच्या सर्व सुरक्षा मी पाहिल. म्हणजे अमेरिकन लोक हा शब्द वारंवार तिथे प्रत्येक शब्दात येत होता. एलन मस्कचं ज्यावेळेस भाषण झालं, तोही म्हणाला की मला अमेरिकेसाठी काहीतरी करायचं आहे. आणि आमचं दुर्भाग्य की आमच्याकडे नरेंद्र मोदी सारखे माणसं आहेत की जे फक्त लोकांना शिव्या देण्यातच आपला वेळ बर्बाद करतात, देशाबद्दल काही बोलत नाही आणि बोलायचं ते खोटं बोलायचं. त्याच्यामुळे असं वाटतं की ह्या लोकांचं शिक्षण नाही की काय नाही, की अशा अडाणपणाचं कसं करतात. आणि ज्याचा संपूर्ण आधार हा RSS आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा कसा त्यांनी हे करावा आणि ते कुठल्या युगामध्ये आम्हाला घेऊन जात आहेत आणि काय त्याची तमाशा, म्हणजे त्यांच्या डोक्यात तरी काय, हे मात्र कळायला मार्ग नाही. निश्चितच डोनाल्ड ट्रम्पनी मोदीला ज्या पद्धतीने म्हणजे नाकारलं, बोलवलं नाही म्हणजे नाकारलं, तर याचाच अर्थ सर्वच देशाला दुःख झालं. त्याच्यामुळे तसं होऊ नये, कारण हा देश फार महत्वाचा. एकेकाळी सम्राट अशोकांच्या काळामध्ये अनेक जगातले सर्व लोक इथे शिकायला यायचे. इतका संपन्न देश, या देशाचे जे हाल झालेले आहेत मधल्या ह्या 10-12 वर्षात, इव्हन मनमोहन सिंगापर्यंत या देशाला एक वेगळ्या पद्धतीचा आकार होता, लोकांना एक प्रतिष्ठेचा आकार होता. दुसरं म्हणजे तो एक अत्यंत महत्वाचा आहे की डोनाल्ड ट्रम्पनी म्हटलं की मी या देशातले जगातलं सर्व युद्ध मी संपवेल. बुद्धाची फिलॉसॉफी आहे ती. या देशात युद्धाने काही जिंकता येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा खरा वैरी जो आहे चायना, त्यांना त्यांनी निमंत्रण पाठवलं. व्हाईस प्रेसिडेंट तिथला गेला चायनाचा, ही गोष्ट वेगळी आहे, परंतु त्यांना आता लढाया नको आहे. आणि डोनाल्ड ट्रम्पच्या डोक्यामध्ये लढाई हा अजिबातच विश्वास नाही. इस्रायलचा एवढ्या वर्षापासनं जे तेल टाकण्याचं काम अमेरिका करत होती, आज ते तेल आपोआपच थांबलं. त्याच्यामुळे तिथे शांतता आली, लोक पुन्हा एस्टॅब्लिश होतील आणि जगाला बुद्धच पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की या देशामध्ये मी याच्यात इराणच्या विरोधात, इराकच्या विरोधामध्ये, पुन्हा रशियाच्या विरोधामध्ये आता करेल, रशियाला आता आपोआप थांबवल्याशिवाय पर्याय नाही, कारण चायना सोबत आता संबंध वाढवण्याचा विचार आहे त्यांचा. कारण चायना टेक्नॉलॉजिकली अमेरिकेच्या पुढे गेलेले आहे आणि अमेरिकेने युद्धामध्ये आपले पैसे घालवले, याला छुलव त्याला छुलव, याच्यामध्ये करा, त्या या इस्रायलमध्ये वाटेल तसे तमाशे केले त्यांनी.
आणि आज त्यांना असं वाटतंय की त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात बर्बादी झालेली आहे, म्हणून डोनाल्ड ट्रम्पला ते नको आहे. आणि चायनाने मात्र 10 वर्षात कधी कोणाच्या युद्धात भाग घेतला नाही आणि काहीच झालेलं नाही आणि त्याच्यामुळे त्या देशाची जी प्रगती झालेली आहे ती आसमानाला टेकलेली आहे. आज आमच्या पूर्ण इंडस्ट्री चायनाने खाऊन टाकलेली आहे. आज अमेरिकेच्या शिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही अशा अवस्थेमध्ये आणि त्यांना डोनाल्ड ट्रम्पचं म्हणणं हे अत्यंत भावूक आणि मला असं वाटतं की he is a real genius fellow. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्ये कुठेतरी अंतकरणात आहे. त्यांनी आपल्या याच्यामध्ये सर्व आपल्या बायकोला, पोरांना, सर्वांना करून सर्वांना तिथे सर्वांच्या समोर त्यांना हे केलेलं आहे, म्हणजे त्यांना सर्वांना भेट करून दिलेली आहे. अत्यंत धार्मिक आणि अत्यंत एक म्हणजे एक काय म्हणता येईल, एखाद्या फॅमिलीचं वातावरण त्यांनी ते निर्माण केलं. आणि ज्या ज्या लोकांनी त्याला मदत केली आहे बोलायला, म्हणजे या सर्व याच्यात निवडणुकीत त्याला एक एक मिनिट, अर्धा अर्धा मिनिटं बोलायला सांगितलं. आमच्याकडे मात्र तसं नाही आहे, कोणी काय नाही, मी एकटाच शिव्या देईल. म्हणजे ही देशातली संस्कृती कोणी आणली, काय आणली, आणि जर जी कोणी आणलेली असेल ती संस्कृती RSSने जर आणली असेल तर अत्यंत घाणेरडी, नीच आणि आम्ही दुर्भाग्य आहे आम्हाला की आम्ही अशा पद्धतीच्या वातावरणात जगतो आहोत. निश्चितच एक बाब अत्यंत महत्वाची आहे की ती म्हणजे तिथे जे नॉन जे इमिग्रंट्स आहेत त्या इमिग्रंटच्या बाबतीमध्ये मात्र थोडंसं त्यांनी कठोर भूमिका घेतली आहे. निश्चितच तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने पाहिजे त्या त्या पद्धतीने उलट्या सुलट्या पद्धतीने तिथे राहता आणि तिथल्या लोकांना ज्या पद्धतीने स्वस्त याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट आणि हे ते मिळवून देऊन तिथल्या जे लोकल यांचं जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग होतं ते निश्चितच कमी झालेलं आहे. समजा जर हा एवढ्या 7 लाख, नाही मला वाटते 7 लाख लोक तिथे मायग्रेटेड आहेत, ते इंडियन्स फक्त, आणि त्या लोकांना जर आता त्यांनी तो परत पाठवण्याच्या विचारात आहेत, निश्चितच तो पाठवेल. आणि डोनाल्ड ट्रम्पनी जर एखादी गोष्ट त्यांनी मनात आणली तर ते निश्चितच ते होईल. ज्या अर्थानं त्यांनी अंबानीला बोलवून ज्या बोलावलं की ते स्वतः काय केलं ते अजूनही सस्पेन्स काही कळला नाही, परंतु मला असं वाटते की ऑइल कंपन्या त्यांच्या हातात आहेत आजही अंबानीच्या जवळ, आणि रशियातून तेल आपल्याकडे आणून त्याला रिफाईन करून पुन्हा युरोपमध्ये पाठवण्याचं जे काम इंडिया गव्हर्नमेंटनी मधल्या पिरियडमध्ये केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं होतं. त्याच्यावरती आता त्यांनी बंदिस्ती आणलेली आहे. अशा पद्धतीचं वातावरण निश्चितच आहे. त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटते की अमेरिकेच्या समोर आता आम्ही कुठे कोणत्या लेवलला टिकू, आणि ज्या पद्धतीने आता लोकांनी सर्व ते विसरावं म्हणून आज त्यांनी राहुल गांधीला एका वेगळ्या याच्यामध्ये इंग्रजी समजत नाही आणि लोकांनी काहीतरी याच्या धांदल करून किंवा त्यांनी देशद्रोहाचा शब्द वापरला, काय वापरला आणि कसला शब्द वापरला आणि कोणतं काय केलं हे मात्र काही सांगायला नाही, आणि त्यांना अटक करण्याच्या तयारीत आहेत. जेव्हा जेव्हा आणि राहुल गांधी म्हणतात की मला अटक करा, अटक केल्याने त्याचा ग्राफ पुन्हा पुन्हा वाढेल, पुन्हा पुन्हा तो हे होईल आणि लोकांना खरं रूप मोदीचं आणि RSSचं हे रूप दिसेल. आणि ते खुल्या अर्थानं, खुल्या ह्याच्याने ते बोलत असतात की RSS आणि BJPला जे वाटेल ते करायचं ते करून टाका, मात्र काय कोणी बिघडवू शकत नाही. त्यांना सर्व पद्धतीने त्यांचा हे केलेलं आहे, परंतु राहुल गांधी मात्र कोणाच्या हातात सापडलेला नाही. अशा पद्धतीची ह्या सर्व बातम्या होत्या. निश्चितच मला असं वाटतंय की डोनाल्ड ट्रम्पचा हा प्रवास हा फार हे राहील, महत्वाचा राहील आणि त्याचे परिणाम निश्चितच आपल्याला त्याचे चांगलेच परिणाम होईल. साधारण माणसांना त्याचं काही घेणं देणं नाही, त्याच्यामुळे अमेरिकेला निश्चितच आणि मोठ्या मनाचे लोक आहेत. डोनाल्ड ट्रम्पनी बाबासाहेबांच्या बद्दल चांगले उद्गार काढले, इलॉन मस्कनी बुद्धाच्या बद्दलचे वक्तव्य केलं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही विसरू शकणार नाही. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. सिमेंट पोलाद आदींना हलाल प्रमाणपत्र कशाला हवे, एक उत्तर प्रदेशची बाब आहे. अनेक ठिकाणी त्यांनी हलालचं सर्टिफिकेट घेण्याचं म्हणजे मुस्लिमांना ते टार्गेट करून काहीतरी उपद्रव करायचे असे धंदे फक्त आपल्या देशामध्ये एखाद्या राज्याला सुचतात, बाकी पण चांगल्या गोष्टी मात्र सुचत नाही. त्याच्यामुळे हे फार मोठं एक आहे, म्हणजे काय शोकांतिकाच आहे आपल्या देशाची. वाल्मिक कराड, विष्णू चाटे व सुदर्शन घुलेचे CCTV footages ज्या पद्धतीने त्यांनी हत्या केलेली आहे, बीडची बातमी आहे. देशमुख सरपंच देशमुखाची हत्या आणि त्याच्यानंतर जे काही CCTV मध्ये जे काही त्यांना सापडलं त्यांचं ते बोलणं ते निश्चितच फार म्हणजे खेदजनक आहे. STच्या मोकळ्या जागा विकास कामाच्या घशात जे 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 काही आता ST फार मोठ्या प्रॉपर्ट्या घेऊन ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आहेत आणि ते विकास कामामध्ये त्या उपयोगात येतील. राज्य निवडणूक आयुक्ताचे नागपूर कनेक्शन, जेवढे आपण आयोग आहे जे आपलं चीफ इलेक्शन कमिशन असो की काय, त्याचे नागपूरला म्हणजे RSS सोबत काहीतरी त्याचे संबंध असल्याचं त्याच्यात दिसते आहे. आणि ती एक महत्वाची बातमी आहे. नक्षलवाद्याचा आणखी एक मोठा नेता चकमकीत ठार, गडचिरोलीची बातमी घेतलेली आहे आम्ही. आज 10वी 12वी परीक्षेच्या तोंडावर नवीन वाद निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक लोकांना तिथल्या लोकांना सांगितलं की जिथे जिथे कॉप्या जास्त करतात तर तिथल्या शाळेतल्या टीचर लोकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही दुसऱ्या शाळेमध्ये शिफ्ट व्हा आणि दुसरीकडचे इकडे, जेणेकरून त्यांना काही लोकांना जो फेवर करण्याचा प्रकार आहे तो आता बंद होईल अशी अपेक्षा आहे. आज त्याच्याच बाजूला दिल्लीच्या रस्त्यावर स्क्वीड गेम्स, अनेक लोक घसरण्याचे ते अनेक ठिकाणी स्क्वीड गेम्स तिथे सुरू आहेत. राहुल गांधीकडून व्हाईट टी शर्ट अभियानाची घोषणा केलेली आहे. आता सध्या ते आज दिल्लीची बातमी आहे ती. आणि राहुल गांधींनी सांगितलं की तुम्हाला जास्तीत जास्त खादीचे कपडे तुम्ही घाला, जेणेकरून आपल्या देशातलं जे उत्पन्न आहे ते आपल्या गरीब लोकांना किंवा खादीच्या निर्माण करणाऱ्या लोकांना निश्चितच त्याचा फायदा होईल. आठवड्यातून 70 तास काम करणाऱ्या वक्तव्यावरून नारायण मूर्तीचा यू टर्न झालेला आहे. आज तुम्हाला माहिती आहे की नारायण मूर्तींनी मधल्या काळात सांगितलं की 70 तासाचा तुम्ही आठवड्यात काम केलं पाहिजे आणि त्याच्यात इन्फोसिसचे ते चेअर डायरेक्टर आहेत, पण ते मात्र आता त्यांनी आपले विधान पलटवलेलं आहे. समृद्धीवरील अपघातात महिला ठार, 5 जखमी झालेले आहेत. नवीन बातमी आहे. नागपूर येथल्या लग्न सोहळ्यामध्ये येणाऱ्या लोक होते ते आणि त्यांचा निधन झालेलं आहे ऍक्सिडेंटमध्ये. आज एकता, राष्ट्रीय एकता आंदोलन चलो दिल्ली, त्याच्यामध्ये सामूहिक बुद्ध वंदना आणि सामूहिक 22 प्रतिज्ञाचे पालन, राष्ट्रीय एकता महोत्सव सुरू आहे आणि दीक्षाभूमीकडे सर्व लोकांचे संजय सारे यांचा हे त्यांचे संयोजक आहेत. पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे सत्य आणि न्यायासाठी आपण नेहमी लढायला हवे. एकदम बरोबर आहे. त्याच्याच खाली आजचा आमचा अग्रलेख आहे महायुती अलर्ट मोडवर. आज महायुतीमध्ये पुन्हा बीजेपीच्या मोठी अजून घुसखुस सुरू झालेली आहे. पुन्हा त्याच्यामध्ये सर्वच लोक तिथे सर्व घुसखोरीनच बाहेर निघालेले, त्याच्यामुळे ते शांत कसे राहणार, त्यांचा स्वभावच तसा आहे. मोहन भागवतांना देशासोबत धोका. आज ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा, जे त्यांचं विधान होतं त्याच्यामुळे संपूर्ण देशाला एक वेगळा हे दिलेलं आहे. लाखो आज तिथे त्याच्या अगेन्स्टमध्ये FIR व्हायला पाहिजे होते, पण ते झालेले नाही. एक संध्या राजूरकर यांचा एक अपील आहे की दर बुधवारी त्यांना एक कॉलम सुरू करायचा आहे. जे जे लोकांना इंटरेस्ट असेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधावा. नव्या वर्षात व्यायामाचा संकल्प कसा तडीस न्यायचा याच्यासाठी एक हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, कारण व्यायाम माणसाच्या शरीरातील अत्यंत महत्वाचा अंग आहे. तुम्हाला 1 तास तरी तुमच्या स्वतःसाठी काढावा लागेल. जर तुम्ही काढलं तर तुमची आजारापासून मुक्ती आणि तुमच्या सर्व क्रिया सर्व त्याच्या हिशोबाने चालतील. निश्चितच वाचनीय आहे. चला बौद्ध तीर्थस्थळांना भेट देऊया. आज नरेश मेश्राम आमच्या इथले सर्व आधीचे आमचे संस्थापकामधले महत्वाचे, त्यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्याच खाली पुस्तक वाचून अर्थ समजणे आणि माणसे ओळखणे महत्वाचे आहे. अनेक लोक पुस्तकं वाचतात, पोरं आपले पुस्तकं अभ्यास करतात, पण त्याच्यामध्ये काय वाचलं आणि त्याच्यातनं त्यांना किती समजलं आणि त्याच्यापासून त्या विषयाचं किती ज्ञान त्यांना अर्जित झालेलं आहे, हा अत्यंत महत्वाचा विषय आहे. आज चला पान 3 वरती बघूया. डॉक्टर आंबेडकर प्रणित क्रांतीला पेलून धरणारा माणूस घडविणारा आई म्हणजे आंबेडकरी आई, याच्यावरती एक सुंदरसे आमचे मित्र सुनील खोब्रागडे यांनी ते लिहिलेले. त्यांनी एका याच्यात गेले होते कार्यक्रमामध्ये, तिथे सुप्रसिद्ध लेखिका आशाताई कांबळे आणि प्राध्यापक श्यामल गरुड यांनी संपादन केलेला आंबेडकरी आई हा ग्रंथ वाचला आणि त्याच्यानंतर त्यावेळेस ग्रंथाचे प्रकाशन समयी प्राध्यापक आशाताई कांबळे आणि प्राध्यापक डॉक्टर प्रज्ञादया पवार वगळता सर्वच लोकांचे त्यांचे संदर्भ, त्यांनी जे संदर्भ दिले यांनी दोघांनी, ते अत्यंत महत्त्वाचे होते आणि त्याच्यावरती असणारा हा लेख अत्यंत चांगला आणि उत्स्फूर्त देणारा आहे. आज त्याच्याच खाली आज आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी असणारा दुर्वास चौधरी यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे आणि चांगला आहे, त्यांचा अभ्यास चांगला आहे. त्याच्यामध्ये हताश होऊन चालणार नाही. तुम्हाला किती जरी हताश झाले, बाबासाहेबांना कमी त्रास झाला काय, ते कधी हताश नाही झाले आणि त्याच्यातून ते मार्गच काढत राहिले. त्या प्रमाणात तुम्ही लोकांनी आपल्या मनात ठेवलं पाहिजे की बाबासाहेबांपेक्षा आपल्याला तर वेदना झाल्या नाही ना, मग आपण कशाला एवढं निराश होण्याचं काहीच कारण नाही. नागपूरची बेशिस्त वाहतूक समस्या एक, उपाय अनेक अनेक. आता तुम्हाला माहिती आहे की इथे सर्वच जण आपापल्या पद्धतीने वागतात, तरी आपल्याही पेक्षा बाहेरच्या स्टेटमध्ये जास्त अजून परिस्थिती खराब आहे. आज शिक्षणाचे राष्ट्रीयकरण आणि शाळांचे सरकारीकरण याच्यावरती एक लेख अत्यंत महत्त्वाचा आज लेख बलदेव आडे यांचा आहे. अत्यंत फार महत्त्वपूर्ण त्यांनी गोष्टीची मांडणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आपलं हे जनरेशन टू जनरेशन जे खराब होत आहेत त्याच्यावरती उजेड एक प्रभाव टाकणारा लेख. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण नागपूरची बाब आहे. 24वे राष्ट्रीय संविधान साहित्य संमेलन लाखांदूरला होणार आहेत आज. तसंच एप्रिल 2025 मध्ये BRSP ची विदर्भस्तरीय संविधान महापरिषद ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने यांनी दिलेली माहिती तेही DAINIK BAHUJAN SAURABH सोबत जोडून आहे. वर्तमान धर्मांतरेला उत्तर देणारे ऊर्जायान यशवंत मनोहर यांची बातमी की वर्तमान धर्मांतरेला जे उत्तर आहे ते फक्त आपणच देऊ शकतो. आज एका कार्यक्रमाची बातमी आम्ही घेतलेली आहे. पेन्शन योजनेकरता आशा वर्कर यांना मोठा लढा यांचा मोठा लढा गरजेचा आहे, राजेंद्र साठे यांचं प्रतिपादन. तसंच आता बौद्ध साहित्य दलित ठरवणे हे एक मोठे कटकारस्थान असण्याची बाब, प्रेमानंद एक मोठे साहित्यिक विचारवंत यांनी ते मांडलं. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की हा PDFही सोबत असते, त्याच्यामुळे जे जे कोणते PDFs असले ते तुम्ही कट करा, क्लिक करा आणि जास्तीत जास्त लोकांना सर्क्युलेट करा, जेणेकरून दैनिक बहुजन सौरभचा जिकडे तिकडे प्रचार झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त हा कसा वाढेल याच्यासाठी सर्वांनी सूचना कराव्या. मला डायरेक्ट फोन जरी केला तरी मला आवडेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण. जय भीम.